राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
करंजाडे मध्ये दोन एकरच्या भव्यदिव्य गार्डनचे भूमिपूजन संपन्न. करंजाडे ग्रामपंचायतचे सरपंच मंगेश शेलार, उपसरपंच सागर आंग्रे, ग्रामपंचायत कार्यकारिणी व आमदार महेश बालदी यांच्या विशेष प्रयत्नातून एक कोटी चौऱ्याहत्तर लक्ष रुपयांच्या निधीतून दोन एकरचे सुसज्ज भव्यदिव्य असे गार्डन बनवण्याच्या संकल्पनेतून आमदार महेश बालदी व आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करंजाडे सेक्टर तीनमध्ये हनुमान जयंतीचे औचित्य साधत गार्डनचे भूमिपूजन शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी सायंकाळी संपन्न झाले. हे गार्डन होण्यासाठी आमदार महेश बालदी वेळोवेळी चौकशी करत होते. आपल्याला जेवढा आनंद गार्डनचा होत आहे त्यापेक्षा आनंद जास्त त्यांना झाला असून करंजाड्यातील विकास कामांसाठी ते नेहमी प्रयत्नशील असून वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी ते प्रयत्नशील असल्याचे मत सरपंच मंगेश शेलार यांनी व्यक्त केले. करंजाडे अत्याधुनिक शहर ओळखले जाईल अशा प्रकारचा विकास करायचा आहे असे मत आमदार महेश बालदी यांनी व्यक्त केले. आमदार महेश बालदी यांच्या नेतृत्वात करंजाडे शहराचा विकास चांगल्या प्रकारे होत असून भविष्यात होत राहील असे मत आमदार प्रशांत ठाकूर यांनी व्यक्त केले. एक वर्षामध्ये हे गार्डन पूर्ण होईल व करंजाडे शहरातील मुलांना, ज्येष्ठांना व जनतेला सर्वात मोठ्या भव्यदिव्य अशा गार्डनचा आनंद घेता येईल.
महाराज की जय, मात की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय, हनुमान जी महाराज की जय हो, महाराज की जय हो.
हॅलो, नमस्कार.
ओम शिवना पृथिवी भवान
हॅलो हॅलो, मी चालू नमस्कार.
खरोखर आज आनंदाचा दिवस आहे का आपण प्रत्यक्ष वाट पाहत होतो गार्डनची ना, आज तो दिवस आलेला आहे. त्याबद्दल मी आमदार महेश बालदी साहेब, आमदार प्रशांत शेट्टी यांचे खरोखर मनापासून आभार मानतो. आपण सतत पात पाठपुरावा करत होतो. मी तुम्हाला सांगतो, जेव्हा इलेक्शन निवडून आले आमदार बालदी साहेब, त्यानंतर आमदार बालदी साहेब नेहमी मला विचारायचे, गार्डनचं कधी होईल, गार्डनचं कधी, जेव्हा जेव्हा भेटायचं आठवडा होतो तेव्हा विचारायचे, बा आता फाईल कुठे आहे, इथे इंजिनियरकडे, अकाउंटकडे आहे, म्हणजे सी कडे, सतत पाठपुरावा करत असते. नेहमी विचारत होते कधी होणार आहे, कधी होणार आहे. म्हणजे आपल्याला जिती प्रतीक्षा होती त्यापेक्षा प्रतीक्षा जास्त आमदार बालदी साहेबांना होती नेहमी. आणि खरोखर जेव्हा गार्डनचा झाला तर आपल्याला आनंद झाला, त्यापेक्षा दहा पटीने आनंद बालदी साहेबांना झाला. खरोखर मी बालदी साहेबांच्या मनापासून आभार मानतो. नेहमीच करंजाड्याच्या विकासासाठी आमदार बालदी साहेब तसे प्रशांत शेठ नेहमी पाठपुरावा करत असतात. आता करंजाड्यामध्ये आपले जेव्हा ग्रामपंचायत झाली भारतीय जनता पार्टीची, तिथपासून विकास कामं झाली, रोडचा झाला, पाण्याचा विषय झाला, आता गार्डनचा, आता टाटाच्या समोर दोन गार्डन झाले. तसंच आपला एक आपला उरण नायकाची ब्रिजचा प्रस्ताव होता, तोही नेहमी ट्रॉफिक होती. मागच्या टायमाला मिटिंगला मी आमदार साहेबांबरोबर चर्चा केली, साहेब बोलले आपण नगरपालिका आणि शुल्क पाठपुरा करून एक ब्रिज करू. मला साहेबांनी सांगितलं नगरपालिकेचे तर त्यांना कटेकर, तर त्यांना जाऊन भेट एकदा, त्यांनी कसा ब्रिज ब्रिज केलाय. तर त्याशी साहेब मी जाऊन बघूनही आलेलो.
आपल्या मशानभूमी तिथून डायरेक्ट आपल्या टाटा पॉवरमध्ये एक मोठा असं भव्य दिवस ब्रिज होते आणि हे पाठपुरावा सर्व खरं आमदार महेश बालदी साहेब आणि प्रशांत शेठ मुळे होते. नक्कीच करंजाडेचा विकास आज यांच्यामुळे होतो, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. नक्कीच पाच वर्षात आपल्याला अनेक अशी विकास कामं करून घेण्याची त्याची इच्छा आहे, त्याबद्दल मी सर्वांच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
करंजाडे येथील बहुप्रतीक्षित असा दोन एकर विस्तीर्ण जागेमध्ये होणाऱ्या करंजाड्यातल्या एवढ्या मोठ्या गार्डनच्या आजच्या भूमिपूजन सोहळ्याकरता उपस्थित आपल्या सर्वांचे नेते, पनवेलचे धडाडीचे आमदार सन्माननीय प्रशांतजी ठाकूर साहेब, ग्रामपंचायतीचे सरपंच मंगेशजी, उपसरपंच सागरजी, या विभागाचे आमचे अध्यक्ष समीर केणीजी, सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, या ठिकाणी प्रमुख कार्यकर्ते, मित्रांनो, बंधूंनो, भगिनींनो, की आज हनुमान जयंती होती, तारीख घाई झाली आहे आम्हालाही की गार्डनचं भूमिपूजन झालं तर काम सुरू होईल, कारण पाऊस पावसाला अजून दोन महिने आहेत, दोन महिन्यामध्ये तो गार्डनचा कॉन्ट्रॅक्टर फार काम करू शकतो आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढे जाता येईल. त्याच्यामुळे या सर्व गोष्टी करत असताना गेल्या दोन एक दीड वर्षापूर्वी आपण या विकासाच्या मागे लागलो, एक एक विषय घेतला. सर्वात पहिलं प्रशांत शेठ सिडकोचे चेअरमन झाले, पहिला जनता दरबार आपण करंजाडेमध्ये लावला. सेक्टर सहा वगैरे मध्ये पाण्याचं दुर्भिक्ष होतं, ते पाण्याचं दुर्भिक्ष आपण मिटवलं. त्याच्यानंतर या इथल्या रस्त्यांची दुर्दशा होती, लोक फक्त व्हॉट्सअपवर रस्त्याचे फोटो टाकत होते, कोणी काय करत नव्हतं. पण साधारण वीस कोटी रुपयाचे रस्ते या करंजाड्यामध्ये आपण गेल्या वर्षी बनवून घेतले. पुढचे अनेक वर्ष आता रस्त्याचं बघायला नको. मला पूर्ण माहिती आहे. मी आत्ताही येताना प्रशांत शेठना सांगितलं की हे गार्डन, एकही गार्डन नसणं ही एक चिंतेची बाब होती. मी सिडकोच्या एमडींना आम्ही परवाच्या दिवशी सांगितलं, म्हटलं we create city, नवीन शहराचे शिल्पकार, म्हटलं काय शिल्प बनवलं, गार्डन कुठे आहेत, लोकांना ग्राउंड कुठे आहेत, पाणी कुठे आहे, रस्ता कुठे आहे, या सगळ्याचं नियोजन कोण करते. तर मित्रांनो, सिडकोनी सिडकोचं प्लॅनिंग चांगलं केलंय, पण त्यातले सर्व अधिकारी चांगले आहेत का, तर नाही. त्याचा फॉलोअप आपण करून करून घ्यावं लागतं. आज रस्ते रुंद आहेत, चांगले आहेत, पण ते चांगले मेंटेन करणं, आता या ज्या ज्या सेक्टरमध्ये जी जी गार्डन टाकली आहेत ती करून घेणं ही लोकप्रतिनिधी म्हणून आमची जबाबदारी आहे, सरपंच म्हणून यांची, आणि आम्ही ती त्याच्या फॉलोअपमध्ये आहोत. आता येताना आम्ही त्या दुधेंच्या बिल्डिंगच्या समोर जे कंजेशन होतं कायम, मी आत्ताच सांगितलं की आपण आता पुढच्या आठवड्यामध्ये इंजिनिअरिंगला लावतोय, त्या ठिकाणी मोठं सर्कल व्हायला पाहिजे आणि मग त्या ठिकाणी मध्ये कारंजा असेल किंवा करंजाड्यामध्ये शिरताना एक चा लुक त्या शहराचा त्या पहिल्या इम्प्रेशनमध्ये पडला पाहिजे की त्या ठिकाणी एवढं मोठं सर्कल आणि सिडकोकडून करून घ्यायचंय. मग तिथे वडघरची एंट्री असेल, त्या सर्कलला सर्व एंट्रीमधून त्या त्या गावची लोकं जातील. त्या ठिकाणी आज अनेक ठिकाणी वाद निर्माण होतो, अनेक वेळा त्या गाड्या एकमेकांच्या समोर थांबतात. हे सर्व न थांबलं पाहिजे, याच्याकरता जे जे आपल्याला करायला लागेल ते करायला पाहिजे. मंगेशनी सांगितलं की उरणला पनवेलला जाताना ब्रिजवर फार संध्याकाळी ट्रॅफिक असतं, रिक्षा जातात, लोक जातात, कारण कामाला जाण्याच्या आणि येण्याच्या वेळा या करंजाड्यामध्ये मध्यमवर्गीय माणूस जास्त राहतोय. तर त्याच्यामुळे तेव्हा तेव्हा त्या माणसांना त्रास होऊ नये म्हणून आपण सिडकोकडून एक मंगेशची मागणी त्या सेक्टर सहाच्या तिथून ब्रिजची आहे, ती आपण सिडकोकडून पूर्ण करूच. पण आता पनवेल महानगरपालिका आपल्या त्या स्मशानभूमीच्या इथून एक ब्रिज बनवते. आपल्याला करंजाडेमधून पनवेलला जाण्याकरता दोन तीन जेव्हा आउटलेट असतील तेव्हा प्रत्येक ठिकाणची दहा वीस टक्के दहा वीस टक्के डिस्ट्रीब्यूट झाली तरी पण येणाऱ्या काळातलं पुष्पक नोड पासून येणारं पनवेलला लोड हे सर्व वाया करंजाडेच जाणार आहे. त्याच्यामुळे उद्याला काय होणार आहे त्याचं प्लॅनिंग करणं हे दूरदृष्टीपणा आहे आणि त्याच्याकरता आजपासून फॉलोअप करू तर दोन वर्षांनी आता पनवेल महानगरपालिकेचा ब्रिज लवकरच होतोय, त्याच्यामुळे आपल्याला तो एक ब्रिज ॲडिशनल मिळणार आहे. सिडकोचं फॉलोअप आहे. येत्या काळामध्ये ज्या ज्या डेव्हलपमेंट सिडकोच्या प्रस्तावित आहेत, मग त्या छोटे गार्डन असतील, मोठे असतील, अनेक प्लॉट डेव्हलप विकसित करायचे असतील, त्याच्याकरता आपण फॉलोअप करूया. आणि जे स्वप्न करंजाडेकरांना सिडकोनी दिलंय ते त्यांच्याकडून करून करून घेण्याची जबाबदारी आपली आहे आणि ती नक्की येत्या काळामध्ये पूर्ण करूया.
बोला भारत माता की, बजरंग बली की. आज करंजाड्यामध्ये सर्वात मोठ्या उद्यानाच्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी आपल्यामध्ये उपस्थित असणारे आपले लोकप्रिय आमदार सन्माननीय महेश बालदी साहेब, या ठिकाणी उपस्थित करंजाड्याचे सरपंच मंगेश शेलार, इथं उपस्थित असणारे रुपेश धुमाळ, समीर केणी, या ठिकाणी उपस्थित सागर आणि ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, उपस्थित असणारे सर्व समाजाचे प्रतिनिधी, विविध सोसायट्यांचे सर्व चेअरमन, सेक्रेटरी, रहिवासी, इथं उपस्थित असणाऱ्या सर्व या ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, आई माताजींच्या आशीर्वादानं उपस्थित असणारे सर्व भक्त, सर्व उपस्थित असणारे सर्व सहकारी भगिनी आणि बंधूंनो, सगळ्यात आधी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सुद्धा आपल्या सर्वांना हनुमान जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि प्रभू हनुमान हनुमंत यांच्या कृपेनं करंजाडेवासियांना अपेक्षित असलेल्या सगळ्या सोयी सुविधा आमदार महेश बालदीजी यांच्या नेतृत्वाखाली आपल्या सगळ्यांना मिळोत, या सुद्धा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं तर आपल्या समोर या ठिकाणी जे संकल्प चित्र आहे आणि आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यात मोठं असं एक गार्डन या ठिकाणी आपल्या सर्वांना मिळतंय. खरं तर सिडकोच्या या नोडमध्ये आपल्याला या ठिकाणी एक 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 सुविधा नव्यानं निर्माण करून घ्याव्या लागत आहेत आणि मला आनंद आहे की आमदार महेश बालदीजी हे उलवा नोड असेल, द्रोणागिरी नोड असेल, हे आपलं करंजाडे नोड असेल, या सर्व नोड्समध्ये ज्या ज्या सुविधा या नव्या मुंबईमध्ये आहेत, ज्या ज्या सुविधा या खारघरपासून अन्य ठिकाणी ज्याला विकसित शहर म्हणू त्या ठिकाणी आहेत, त्या सगळ्या सोयी सुविधा या माझ्या करंजाड्यामधल्या लोकांना मिळाल्या पाहिजेत याच्यासाठी त्यांचा आग्रह असतो आणि त्या मिळवून घेण्यामध्ये ते सातत्यानं यशस्वी होत आहेत, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं तर इथे वेगवेगळ्या समाजाची मंडळी आहेत, प्रत्येकाच्या शहराकडून वेगवेगळ्या अपेक्षा असतात, आशा आकांक्षा असतात. या सगळ्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा सातत्यानं पाठपुरावा आहे आणि म्हणूनच यासाठी पाण्याचा विषय असला तर अधिकाऱ्यांशी चर्चा करणं, रस्त्याचा विषय असला तर महापालिकेचे अधिकारी किंवा अन्य वेगवेगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करणं, या सगळ्या सुविधा मिळवायच्या आहेत, मग M D, joint M D यांच्याकडे बोलणं, कुठे गरज लागली तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासून सगळ्या मंत्र्यांच्या पर्यंत जाऊन आपल्या शहराला जे आवश्यक आहे ते सगळं देण्याचा प्रयत्न हा त्यांच्या माध्यमातून सातत्यानं होतोय आणि त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये आपलं हे करंजाडे शहर हे एक आदर्श असं शहर बनल्याशिवाय राहणार नाही याची खात्री या निमित्तानं व्यक्त करतो. आमदार साहेबांच्याच प्रयत्नानं इथं अगदी हाकेच्या अंतरावरती जो विमानतळ उभा राहतोय, या विमानतळाच्या मुळं आपल्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती छोट्या मोठ्या स्वरूपाचे उद्योगधंदे निर्माण होणार आहेत, वेगवेगळ्या नोकऱ्या रोजगारांची संधी निर्माण होणार आहे आणि त्यामुळे या सगळ्या परिसरामधल्या लोकांना ही रोजगाराची संधी, छोट्या मोठ्या उद्योगांची संधी ही या ठिकाणी मिळू शकणार आहे आणि या परिसराची लोकसंख्या देखील आज आहे त्यापेक्षा जास्त वाढणार आहे. अशा वेळेला आपल्याला अपेक्षित असलेल्या इथं महिला बसल्यात, ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत, तरुण मंडळी आहेत, लहान लहान मुलं सुद्धा या ठिकाणी आहेत. या प्रत्येकाला ज्या आवश्यक सोयी सुविधा आहेत या तुम्हा सर्वांना देण्याच्या दृष्टिकोनातून आमदार महेश बालदींच्या नेतृत्व नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी सातत्यानं प्रयत्न करत राहील याची ग्वाही मी सुद्धा या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. आणि या निमित्तानं आपण बोलावलं, सन्मानित केलं, आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वांना पुन्हा एकदा हनुमान जयंतीच्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.